प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
महामानव, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आज राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि येवला लासलगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार छगन भुजबळ यांनी येवला येथील मुक्तिभूमीवर जाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून मानवंदना केली. यावेळी त्यांच्यासोबत प्रांताधिकारी बाबासाहेब गाढवे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अनेक पदाधिकारी उपस्थित होते. बाबासाहेब यांचे कार्य लोकांना माहीत व्हावं यासाठी पुस्तकाचे वाचन करणे आणि त्यानुसार आचरण करणं गरजेचं असल्याचं भुजबळ यांनी सांगितलंय. न्यूज लोकतंत्र 18साठी अयुब शाह, येवला.
सारख्या ज्या आहे विद्यापीठातून त्यांची छायाचित्र लावली गेलेली आहेत आणि जे जे देश त्यांना नवीन स्वातंत्र्य मिळतं ते बाबासाहेब आंबेडकरांचं जे संविधान जे आहे भारताचं ते घेऊन जातात, ते वाचतात आणि त्यावर अवलंबून आपलं स्वतःचं असं संविधान तयार करतात. तर अशा रीतीने बाबासाहेब आंबेडकर या देशाला नव्हे जगाला दिलेली फार मोठी एक देणगी आहे आणि त्यांची आठवण आज आपण केलीच पाहिजे. परंतु नुसतं हार घालून त्यांची आठवण होणार नाही. तर त्यांनी जे सांगितले आहे की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आज आमचे लोक जे आहेत शिक्षणापासून किती आतापर्यंत 100% शिक्षण सगळ्यांनी घेतलं पाहिजे होतं, आज होत नाही आहे ते. संघटित तर अजिबातच होत नाही आणि नको त्या गोष्टीवर कधी कधी संघर्ष करतात. मला असं वाटतं बाबासाहेब आंबेडकर यांच्या मनामध्ये एक दुसरीच कल्पना होती की सर्वसामान्य लोक, स्त्रिया वगैरे सगळे समान व्हावे, त्याच्यासाठी शिक्षणाची आवश्यकता आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला स्वातंत्र्य दिलं. महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले यांनी शिक्षण आणि समानतेची वागणूक दिली, करण्यासाठी आपल्याला प्रवृत्त केलं आणि या सगळ्यांचा समावेश जो आहे हा बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या संविधानात केला.